नगरच्या औद्योगिक क्षेत्रात दिनांक 5 मार्च रोजी सुरक्षा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. कंपनीतील अधिकारी, कर्मचारी, कामगार तसंच नागरिकांमध्ये सुरक्षाविषयक नियम आणि साधनं याबाबत जागृती करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
ये प्रोग्राम हो रही है 5 मार्च को, जो सेफ्टी रैली, एक मैं पहली बार ये बात सुन रहा हूँ कि इंडस्ट्रियल MIDC zone में एक इतना बड़ा सेफ्टी रैली हो रहा है और मैं इसके लिए मिस्टर स्वप्निल देशमुख जी को धन्यवाद प्रकट करता हूँ। और मेरा सबसे विनंती है कि इस प्रोग्राम में सब लोग शामिल होकर इसको एक सक्सेसफुल कीजिए।
दरवर्षी 4 मार्च ते 11 मार्च हा औद्योगिक सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येतो. यावर्षी त्याला व्यापक स्वरूप देण्याच्या उद्देशाने आपण 5 मार्च रोजी MIDC Ahmednagar येथील ॲडॉर बिल्डिंग या कारखान्यामध्ये एक भव्य सेफ्टी रॅलीचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः 1,500 ते 2,000 कामगार या रॅलीमध्ये सहभागी होतील असं अपेक्षित आहे. आणि या रॅलीमध्ये नगर MIDCमधले सर्व मोठे कामगार कारखाने व त्यातील कामगार सहभागी होत आहेत. या रॅलीचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे शून्य अपघात आपल्याला कसं करता येईल आणि अपघात विरहित कार्यस्थळ निर्मिती कशी करता येईल हा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि हाच उद्देश एक आपण हेच ध्येय ठेवून रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली साधारणतः MIDCमध्ये 6 किलोमीटर मार्गक्रमण करेल आणि रॅली दरम्यान विविध घोषवाक्य, पोस्टर, बॅनर्स कामगार सोबत ठेवणार आहेत.
आज अहमदनगरमध्ये <clears throat> आपण एका नव्या संघटनेच्या उद्घाटनाकरता इथे जमलेलो आहोत. नगरचे Directorate of Industrial Safety and हेल्थचे deputy director Swapnilji Deshmukh यांच्या पुढाकारातून एक मार्ग नावाची संघटना आपण इथे स्थापन करतो आहोत. त्या मार्गमध्ये असा उद्देश आहे की अहमदनगर MIDCमधील ज्या इंडस्ट्री आहेत त्या इंडस्ट्रीमध्ये औद्योगिक सुरक्षिततेचा मेसेज हा पूर्णतः सर्व स्तरावरती जावा त्या आणि ह्या अनुषंगाने प्रशिक्षण, त्याचबरोबर एकमेकाला मदत करणे ह्या दृष्टीने हा ग्रुप बनलेला आहे. हा ग्रुप ही प्रथमच अहमदनगरमध्ये याची सुरुवात होत आहे. ह्या ग्रुपच्या माध्यमातून 5 मार्चला एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीच्या प्रयोजनातून नक्कीच हा मेसेज सर्व संघटित आणि असंघटित कामगारांपर्यंत पोहोचेल.
सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये हा जो एक ग्रुप नगर MIDCमध्ये तयार करण्यात आलेला आहे देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, हा खूपच स्तुत्य कार्यक्रम आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की औद्योगिक सुरक्षा आणि वैयक्तिक सुरक्षा ह्या दोन्ही किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये किती जानमालाची नुकसानी होऊ शकते किंवा काय होऊ शकतं, तर त्या अनुषंगाने त्यांनी खूप महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या कंपनीचा CG power and industrial सोल्युशनचा सहभाग आहे, याचा मला विशेष आनंद होतो आहे. आणि दुसरा आनंद असा आहे की आमच्या कंपनीसोबत बाकीच्याही कंपनी आम्ही सोबत घेऊन, जशी L&T, Exide, होगोनास या ज्या सगळ्या कंपन्या एकत्र येऊन हा जो कार्यक्रम पुढे नेतात आहेत, हे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण काम करणं गोष्ट वेगळी आणि एकत्र येऊन काम करणं ही जी याच्यातली मूलभूत संकल्पना पुढे आलेली आहे, त्याच्याबद्दल मी देशमुख साहेबांना आणि माझ्या बाकीच्या सगळ्या इंडस्ट्रीयल कलिग्सना खूप खूप धन्यवाद देतो.
हम लोग आज सब इधर एकत्रित हुए हैं मार्ग जो म्यूचुअल एड रिस्पांस ग्रुप का ओपनिंग के लिए। जो देशमुख साहब का एबल गाइडेंसेस में सभी फैक्ट्रीज जो अहमदनगर का इंडस्ट्रियल एरियाज का है सब टेक पार्ट कर रहा है। इसका चलते हुए इंडस्ट्रीज़ का बीच में हर एक इंडस्ट्री अपना अपना तरीके से सेफ्टी एंड अलग अलग जो एक्टिविटीज़ है वो मनाते हैं, बट हर एक फैक्ट्रीज का बीच में जो गैप, कोई फैक्ट्रीज में कोई चीज़ अच्छा है, दूसरा फैक्ट्रीज उसको ले सकता है, ये जो इंटरेक्शंस है इसका चलते हुए सभी फैक्ट्री जो इंडस्ट्रियल एरिया में है उनके इम्प्रूवमेंट्स होगा। एंड इसका चलते हुए पहला बार हम लोग 5 मार्च एक बहुत बड़ा रैली करने जा रहा है जो कि सेफ्टी एंड हेल्थ रिलेटेड होगा। एंड इसमें कम से कम 1,500-2,000 वर्कमैन हर एक हर एक इंडस्ट्री से पार्टिसिपेट करेंगे। अवेयरनेस इंप्रूव करने के लिए हम लोग ये कर रहे हैं। आगे बहुत सारे प्लानिंग्स है इसके लिए। ये जो रैलीज होगा हम आशा करते हैं सभी लोग इसमें पार्टिसिपेट करेगा एंड इसका जो ग्रेटनेस है, अच्छा ही है।